ओळखला जातो तो चांगला आहे. शारीरिक रूपाने मनुष्य ओळखला जातो तो चांगला आहे. परंतु आज बायबलनुसार चांगला मनुष्य कसा आहे हे तुम्हाला आणि मला शिकण्याची आज गरज आहे. म्हणा शेजाऱ्याला, मला चांगला मनुष्य व्हायचा आहे. म्हणा, मला चांगला मनुष्य बनायचं आहे. आमेन. चांगला मनुष्य कोण असतो? तर जो मनुष्य या भूमीवर देवाचा स्वीकार करतो आणि त्या मनुष्यामध्ये परमेश्वराचे ज्यावेळेस गुणधर्म येत असतात त्यावेळेस तो मनुष्य चांगला मनुष्य बनतो. म्हणा सगळेजण आमेन. चांगला मनुष्य झाल्यानंतर त्या मनुष्याला चांगलं करण्याची इच्छा असते. घरामध्ये असू द्या, कुटुंबामध्ये असू द्या, परिवारामध्ये असू द्या, लेकरामध्ये असू द्या, फॅमिलीमध्ये असू द्या, गावामध्ये असू द्या, मित्रमंडळीमध्ये असू द्या, किंवा जिथं जिथं तो मनुष्य जातो किंवा ती स्त्री जाते, जर ती चांगली आहे, देवानं जर तिला चांगलं बनवलेलं आहे, देवाचा स्वभाव किंवा देवाचं गुण जर तिच्यामध्ये देवानं टाकलेला आहे, तर ती दुसऱ्यांच्या मदतीला धावत असते. म्हणा सगळे आमेन. ज्या कोणाला दुसऱ्यांची मदत करण्याची इच्छा होते, काय होती म्हणा इच्छा, दुसऱ्यांची मदत करण्याची इच्छा होणं. आणि इच्छा ही आपल्यापासून नसते. आपल्या मनुष्यामध्ये इच्छा या सगळ्या वाईट आहेत. एक सारखे विचार पण वाईट आहेत. चांगल्या इच्छा आपल्या मनात थोडीफार एखादी येत असतात. नव्याण्णव टक्के इच्छा आपल्या मनात सगळ्या वाईट असतात. आपल्या इच्छाच नाही याचं आपण चांगलं करावं, हिचं आपण चांगलं करावं, त्याचं आपण चांगलं करावं, शेजाऱ्याचं आपलं चांगलं करावं, मागच्यांचं चांगलं करावं, पुढच्यांचं चांगलं करावं, आपल्याला वाटतच नाही. का नाही वाटत माहित आहे का? हा, कारण आपल्यामधून काहीतरी बाहेर निघतं आणि ते म्हणजे मीपणा.